वेळेमुळं नावाचा उल्लेख न करता आपल्या गावातील सर्व बंधू आहेत, माझे सर्व तरुण बंधू, आपण आज सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या गावातील विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या आणि भूमिपूजनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी एकत्र आलो आहोत. खरं तर अंबिका मातेचं दर्शन घेत असताना याच्याही पूर्वी याच देवीनं आपल्याला आशीर्वाद दिला, पाठबळ दिलं, त्यामुळं आपल्याला लोकांची सेवा करता आली. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या गावच्या संबंधी आपण किती कामं केली, किती विकास काम केला केलं, किती निधी दिला याला फार महत्त्व नाही. या गावानं ज्या ज्यावेळी आणीबाणीचा काळ आला, वैयक्तिक माझ्या बाबतीत म्हणायला गेलं तर ज्या ज्यावेळी मी निवडणूक लढवली त्या त्यावेळी ह्या गावानं भरभरून माझ्यावर प्रेम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं राजकारणामध्ये द्या द्या असला धंदा आपण करत नाही. पूर्वीचे एवढे मोठे ऋण आहेत, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण चोवीस तास ह्या कोंडोलीकरांची सेवा करण्यामध्ये जरी राबलो तरी ते उपकार फिटणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या काही समस्या आहेत, विशेषतः माझ्या माहितीनं आता मळेकरांचे रस्ते राहिले, लाईटचा प्रश्न होता मधल्या काळामध्ये, मागचा उन्हाळा जरी आठवला तुम्हाला तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की आपली अवस्था काय झाली. घरात राहणाऱ्यांची अवस्था परिस्थिती वेगळी होती, शेतकऱ्यांची परिस्थिती वेगळी होती. नवीन डीपी बसवला, दुसऱ्या दिवशी डीपी जळत होता. एवढे ओव्हरलोड असणारे डीपी आपल्या शिवारात आपण त्या ठिकाणी काम करत होतो. रीतसर कनेक्शन असणारी वेगळी, कनेक्शन नसणारी शेतकरी वेगळी, त्याच्यामुळे तो डीपी आपल्याकडे काम करत नव्हता. पर्यायानं शेतकऱ्यांचं शेतीचं मोठं नुकसान झालं. आपण सगळ्यांनी जवळ बघितलं. मी तुम्हाला या निमित्तानं आश्वस्त करतो, या गावाचा त्या पद्धतीचा त्रास हा गेल्या उन्हाळ्यातला मे महिन्यातला हा शेवटचा त्रास आहे. इथून पुढच्या काळामध्ये ना घरातली लाईट ना शेती पंपाची लाईट, तुम्हाला शेती पंपाची लाईट किमान आठ तासाच्या खाली मिळणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या वीज मंत्री झाल्यानंतर त्यांनी दिलेला हा सगळा राज्याला खऱ्या अर्थानं केलेली मदत आहे. पूर्वी एक पोल पडत नव्हता. माझ्याकडे फौजी सुनील भाऊ असं सातत्यानं पाठपुरावा करायचे, पाठपुरावा करताना वैतागायचे. अजून आम्ही किती वेळा सांगितलंय काम होईना काम होईना. सांगायचं तात्पर्य एक असं की कामाचा पाठपुरावा करा म्हणून तो पाठपुरावा करायला लागतो. पण मला सांगायला आनंद आहे, दीडशे पेक्षा जास्त पोल तुमच्या गावामध्ये आता या कामाच्या निमित्तानं पडतो. दीडशे.
एक पोलचं कनेक्शन घेत असताना तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. आपल्या गावातला एखादा एम एस सी बीमध्ये काम करत असेल त्याच्याकडून तुम्ही माहिती घ्या, जे आपण कामं करतोय ती कामं ह्याच्यापूर्वी का नाही झाली याची पण आपण कल्पना घ्या. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की निवडणूक आली की काय घडतं आपण सगळी जवळनं बघतो. गेली पाच वर्ष झाले पावसाळा येतोय, उन्हाळा येतोय, सगळं आहे, पण आता जाईल त्या मळं करायच्या तिकडे मुरुम टाकला, त्या मुरुमापाय तुमचा आमचा स्वाभिमान घाण राहता कामा नये. तो एवढ्यासाठी जर थेट डांबरावरनं घरात जायचं असेल, मुलाबाळांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सेवा सुविधा व्हायच्या असतील तर त्याला पर्याय नाही. तुम्ही जिल्हा परिषदला मला निवडून दिलं, मला वाटतं पाचशे का सहाशे मतांनी तुम्ही या गावात दिलं. तुमच्या इतिहासात पण कधी एवढं लीड दिलं नसेल. इतिहासात आपल्या माणसांनी प्रामाणिक प्रयत्न केला, घराघरात गेली, हातापाया पडली, काही करून यावेळेला आम्हाला मदत करा म्हणली, पण समोरच्यांनी आपल्याला मदत केली, की ज्या भावनेने मदत केली की आता ह्याच्याकडनं आपलं काम झालं पाहिजे. एक साधा जिल्हा परिषद अध्यक्ष काय करू शकतो, तीन वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण राज्यातच काय तर देशात दाखवून दिले की जिल्हा परिषद पण हे काम करू शकते. एवढा मोठा निधी आपण आपल्या गावामध्ये आणला. तो आणण्यामागचं कारण एवढंच होतं, तुम्हाला आम्हाला आरोग्य चांगलं पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली पाहिजे, लाईट, दिवाबत्ती, घर प्रत्येकाला पाहिजे. हे निर्णय फक्त फक्त देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब या दोघांनी घेतलेले निर्णय. आज कोणी टीका करते, इलेक्शन आले टीका टिप्पणी होणार, सगळं होणार, कोणी टीका करतं, पण हे कुणालाही कळालं नाही ना. त्यावेळी मोदींना कळालं, मोदीजी कुठं दहा एकर जमीन आहे कुठं ऐकले का तुम्ही? पण त्यावेळी मोदीला कळालं की माझ्या शेतकऱ्याचा सन्मान केला पाहिजे. दोन हजार रुपये जास्त कमी माहीत नाही, पण प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजना सुरू केली, तुमच्या माझ्या खात्यावर दोन हजार रुपये थेट यायला लागले, थेट दोन हजार रुपये मिळायला लागले. राज्य सरकारनं परत निर्णय घेतला, ही युतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने निर्णय घेतला, नमो किसान सन्मान योजना काढली, त्याचे दोन हजार रुपये मिळायला लागले. म्हणजे जवळपास बारा हजार रुपये आपल्याला आपल्या खात्यावरती शेतकऱ्याच्या अडीअडचणीसाठी थेट मिळायला लागले. कुठल्या साहेबाला भेटायची गरज नाही, कुठल्या पुढाऱ्याचा वशील लावायची गरज नाही, कुठल्या पार्टीत काम करायची गरज नाही, थेट त्यांनी शेतकऱ्यांना दिले. आज लाडक्या बहिणींचे पैसे आले, तुम्हाला आम्हाला कल्पना पण नसेल, वयस्कर आपल्या जुन्या पिढीत तर अजिबात माहीत नाही, त्या बिचारीला स्वतःच्या आरोग्यासाठी काय अडचण असते तुम्हाला आम्हाला कुणालाच माहीत नाही. तुम्ही कधी तर बाय माणसांच्या वर चर्चा करा, त्यांना दहा वीस रुपयाची सुद्धा अडचण पडती. दहा वीस रुपये आपण काय विचार करतोय, मतदान मिळणार म्हणून लाडक्या बहिणीला आता सन्मान करायला लागले, पैसे दिला, असं नाही. ज्या बिचारीलाही पैसे मिळतात का नाही तिलाच माहिती काय परिस्थिती आहे. आपण वडापाव गाड्यावर खातो, चहा गाड्यावर पितो, पण खऱ्या अर्थानं त्यांना गरज आहे त्या गरजेचे वीस रुपये सुद्धा त्या बिचारीकडे नसतात. तुम्हाला मागायला लाज वाटते, कोणाच्याही दारात जायला खूप मोठी लाज असते, ती लाजेचं काम आहे. अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामुळं ह्या बहिणींचा सन्मान होणंच गरजेचं होतं. म्हणून माझी विनंती आपल्याला, सरांनी या ठिकाणी सांगितलं की थोडंफार डागडुजी करू, चांगले रस्ते करू, खडीकरण करू, आपण सगळ्या मळ्यांचे रस्ते कसे होतील बघू. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुमच्या साक्षीनं देवीला साकडं आपण घालू, आपल्याला फक्त काम करायचं मी मिळू दे, काम करायची संधी मिळाल्यानंतर मी माझा मोठेपणा सांगत नाही. हे एम एस सी बीचं काम याच्याही पूर्वी झालं असतं, पण तुझी अक्कल पाहिजे. अक्कल काय पाहिजे की कुठल्या योजनेत काम बसल्यावर पैसे मिळतात याची अक्कल पाहिजे. त्या योजनेखाली ती बसलं तर हे काम होतात. जवळपास हे साठ लाखाचं काम आहे, साठ लाखाच्या वरचं हे काम आहे. आज मला सांगितलं वाड्या वाजता दोन दिवस झाले घरात लाईट नाही. मला सांगा, लाईट नसल्यावर प्रपंचात काहीच चालत नाही. आता सगळ्यात जेवढं पाण्याची गरज आहे तेवढी लाईटची गरज झाली. एक वेळ प्यायला पाणी नसलं तरी एक दिवस कडकाडू, लाईट नसून आता चालत नाही. आणि ती व्यवस्था तुमच्यासारख्या वयस्कर माणसाच्या सत्तरी ऐंशीकडे गेला तुम्ही, आमची पिढी आता पन्नासाकडे गेली, यावेळी सुद्धा आम्हाला तुम्हाला लाईट मागायची भीक मागावं लागते. हे खरं दुर्दैव आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही काय मळे काय मळे अजून राजकारणाच्या गर्तीत अडकलेत त्यांना शुभेच्छा. कारण निवडणुकीला कुठलं बटन दाबणार आहे तुम्हाला आम्हाला कोणालाच माहीत नाही, त्याला कुठलंही दाबू द्या, पण निदान त्या मळ्याची सेवा सुविधा जर करून घ्या, जर तुम्हाला काय होईना करणाऱ्याकडनं करून घ्यायला काय अडचण आहे. भाऊबंदकी सुखा दुःखाला सगळीकडे आपण असतो, का खांदा द्यायला मागं पुढे बघतो. मग अशा कामाला सांगितलं म्हणून काय लिहून घेते कोण स्टॅम्पवर, तू तर माझ्याकडे कामाला राहा, असं कुठे सोयीच नाही. पण जोपर्यंत आपला स्वाभिमान जागा होत नाही तोपर्यंत ही परिस्थिती आपल्याला भोगावी लागणार. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या सगळ्या गोष्टीचा शेवट करायचा असेल तर सर्वसामान्य माणसातलाच माणूस लोकप्रतिनिधी म्हणून कामाला गेला पाहिजे, तरच तुम्हाला विकास साधता येईल. विकास सत्ता ही जर केंद्रित झाली, आजोबा बाप पोरगा नातू तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्ही फक्त मतं द्यायची.
अलीकडे रस्ते करताना सुद्धा सांगतो ना सह्या करा. अरे पण आम्ही झक मारली, इतके वर्ष तुम्हाला मतं दिली, तुम्हाला सत्तेत घालवले, तेव्हा तुमची का सही घेतली होती? तू निवडून गेल्यावर आमच्यात पाणी भरायची, तू निवडून गेल्यावर आमच्यात काय करशील, घेतलं का लिहून तुम्ही? प्रामाणिक मदत केली का नाही? जाऊन मतदान केलं. मग आता तुला कोणी अधिकार दिला लिहून द्या म्हणून करतो? हे सगळं राजकारणानं भरकटलं आणि ह्याची खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना निर्णय घ्यावा लागेल. आणि ते पण मला सांगतो, म्हणले की आमदार म्हणून पंच्याण्णव नंतर आपला निर्णय, तुम्ही म्हणला तरच मी उभा राहणार आहे, पण हे बी सांगतो तुम्हाला, तुम्ही म्हणला तर आता मी सुट्टी देणार नाही. पण तुम्हीची तयारी असेल तर ही निवडणूक करायची, एकट्या दोघांचं काम नाही. पुढचा पैलवान कसल्याची काळजी करू नका. आपण कवाच बकासूर कुस्ती केली नाही, कवाच करायची बी गरज नाही, बरोबर का? करायची बी गरज नाही. अण्णांना हसत होती माणसं, तुमच्या गावातली माणसं अण्णांच्या जवळ सायकल आहेत, बरोबर येते तो माणसाला कुठे निघालाय वकील अण्णाकडे, अरे त्याच्याकडे काय आहे, त्याला काय नव्हतंच, त्याच्याकडे काय नव्हतं, पण त्याला हसायची माणसं, तिकडे जाऊन तुला काय मिळायचं? तो माणूस किंवा त्या माणसाला पंच्याण्णवला याच माणसाने आमदार केलं, केलं का नाही? ही पाणी आले टेंभूचं, मला सांगा येणार होतं का? आता एवढे जनक झाले का आता देवीच्याच दारात आहे आम्हाला. ज्या दिवशी गणपती उठत होता ते आता सगळी मला लागली पाणी आणायला, आमचं अडचण नाही, पाणी कुणी आणा, पाणी मी सांगतो तुम्हाला, तुम्ही अण्णाला आमदार केलं नसतं तर हे पाणी आलं नसतं. आजही मदने नावाचा ग्रस्त खंबाळ्यात जिवंत आहे. ज्यावेळी यांनी तक्रार केली सरकारकडं, त्या दिवशी त्या मदनेची सात गुंठ जागा अण्णांनी तहसीलदारच्या नावावर केली, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी त्याची कुदळ मारली. हा टेंभूचा इतिहास आहे. ही धमक कशामुळे होती? तुमच्यासारख्या सामान्य लोकांची ताकद त्यांच्या मागे होती, म्हणून ती धाडस होत होतं. कोण मुख्यमंत्री मंत्री भीक घालत नाही, चल माझं काम कर तर तू खुर्चीत, नाही तर मी तुझ्या बाजूला. हे अलीकडच्या पुढाऱ्यांची बघायला तयार नाही. आमदार कधी होते, मंत्री मंत्री नाहीतर राज्यमंत्री, नाहीतर महामंडळ, अशी सगळी यादी आहे. सत्ता भोगायसाठी. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, अजूनही मी कुठल्या सत्तेत पदावर असू नसू तुमचं काम थकणार नाही, एवढी ताकद तुमच्यामुळे आमच्याकडे आहे. तुम्ही हवालदिल न होता एक संघ कुठलाही विचार न करता पुढच्या सगळ्या लढाईला आपण तयार राहूया. आज ह्या सगळ्या नियुक्त्या बाबतीमध्ये मी कधीच नारळ फोडत नाही, कधीच. मी अध्यक्ष होतो, दादा आम्ही कधी नारळ फोडला नाही. माझी जबाबदारी, तुम्ही पाच वर्षांनी मला निवडून दिले, मी काम बी करणार, पण मला बी तुम्ही बोलवायचं, नारळ फोडायला लावायचं, ते हार तुरा तुझी गरज नाही ना, मेहरबानी करत नाही ना. एकदा सांगितलं आणि तुला पाठवलं, तू काम कर, कामच करायला पाहिजे. आम्ही पथ्य पाळलं, पाच वर्षात हुडकून हुडकून काम आपण गावात केलं.
सत्ता प-, मिळाली, खुर्ची मिळाली दादा, खुर्चीतनं खाली गेल्यावर कोणाला तरी विनंती करायला लागते आपल्याला, पण आपण असताना आपल्याला हक्कानं काम करता आलं, तो करण्याचा प्रयत्न आपण त्या काळात केला. इथून पुढच्या काळात तुम्ही चिंता करू नका. अजूनही काय राहिलं असेल तर कुणी असं गैरसमज करू नका. फौजीने फौजीच्या रानात नेलं, दादानं दादाच्या रानात नेलं आणि कोणी प्रमुख मंडळीने शेटनं कुठं शेटच्या घराकडे नेलं असं नाही, तुमच्या बी घराकडे न्यायची व्यवस्था आहे. तेव्हा तसला काही विचार न करता अडचण असेल तर तुमच्या जोडीदाराकडे सांगा. समजा लाजच वाटत असेल कसं आता ह्याला काम सांगावं तर दुसरीकडे सांगावं, त्याचं काम करू आपण, काळजी करू नका. शेवटी माणूस ही जात आहे आणि त्याच्या उपयोगी आपण पडलं पाहिजे, ते आपण इथून पुढच्या काळात उपयोगी पडू, एवढंच या निमित्तानं सांगतो. सकाळपासून आपण सर्वजण सगळा पडला म्हणून म्हणत नाही, शंभर टक्के तुमच्या ऋणात कायम राहण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू, एवढीच खात्री देवीच्या साक्षीने आपल्याला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.